नमस्कार मित्रांनो, Abhinav Studies आपलं स्वागत. Mission P S I S T I assistant प्रिलिमच्या अंतर्गत आजचा आपला भौतिकशास्त्रावरचा दुसरा भाग. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत पदार्थांच्या अवस्था आणि गुणधर्म. सुरुवातीला पाहूया पदार्थांच्या अवस्था. पदार्थांच्या स्थायू, द्रव आणि वायू अशा तीन अवस्था आहेत. एकोणीसाव्या शतकात जे विलार्ड गिब्स या शास्त्रज्ञांनी पदार्थांची वैशिष्ट्ये ही त्यांच्या अवस्थांवर आणि कणांच्या संरचनेवर अवलंबून असतात हे दाखवून दिले. आता पाहूया पदार्थांच्या या तीन अवस्था विस्तृतपणे. सर्वप्रथम स्थायू अवस्था, ज्याला इंग्रजीमध्ये सॉलिड्स सॉलिड स्टेट अशा पद्धतीने नाव आहे. स्थायू पदार्थांना स्वतःचा आकार असतो, ते कसेही ठेवले तरी त्यांचा आकार बदलत नाही. स्थायू पदार्थांना ठराविक आकारमान असते. आकारमान म्हणजे व्हॉल्यूम. या चित्रामध्ये एक स्थायू पदार्थाचा तुकडा आहे, एक दगडाचा तुकडा आहे. या तुकड्याला आपण कशाही पद्धतीने ठेवले तरी त्याचा आकार तोच राहतो, त्याचे आकारमान सुद्धा बदलत नाही. तर अशा पद्धतीने स्थायू पदार्थाचा गुणधर्म आहे की त्याला स्वतःचा आकार आहे आणि ते कसेही ठेवले तरी त्याचा आकार बदलत नाही. साखर, वाळू असे स्थायू सपाट असे स्थायू पदार्थ सपाट पृष्ठभागावर ओतल्यास त्यांचा ढीग तयार होतो. म्हणजे लहान लहान कणांमध्ये विखुरलेले स्थायू पदार्थ एखाद्या पृष्ठभागावर ओतले तर त्या पदार्थांचा, त्या कणांचा ढीग तयार होतो. या चित्रामध्ये आपण पाहू शकतो की साखर हा पदार्थ आहे, हा लहान लहान कणांमध्ये पदार्थ असतो. हे साखरेचे कण जर पृष्ठभागावरती ओतले तर अशा पद्धतीने साखरेचा ढीग तयार होतो. त्यानंतरची पदार्थाची दुसरी अवस्था आहे द्रव, ज्याला इंग्रजीमध्ये लिक्विड्स असं नाव आहे. द्रव पदार्थांना स्वतःचा आकार नसतो. द्रव पदार्थ ज्या भांड्यामध्ये ओतलेले असतील त्या भांड्यांचा आकार ते घेतात. आता या चित्रामध्ये एक काचेचा ग्लास आहे आणि या ग्लासामध्ये पाणी ओतलेले आहे. पाणी हे द्रव आहे. ग्लासामध्ये पाणी ओतल्यानंतर ते पाणी त्या ग्लासचा आकार घेते. द्रव पदार्थांना ठराविक आकारमान असते. आकारमान हे द्रव पदार्थाचे बदलत नाही, ते फिक्स असते.
द्रव पदार्थ भांड्यातील ठराविक जागा व्यापतात. द्रव पदार्थ सपाट पृष्ठभागावर ओतले तर ते पसरतात आणि उताराच्या दिशेने वाहतात सुद्धा. ज्या ठिकाणी उतार मिळेल त्या दिशेला ते वाहतात. द्रव पदार्थ ज्या पृष्ठभागावरती ओतलेले आहेत त्या पृष्ठभागाचा सुद्धा आकार घेतात. आता पदार्थाची तिसरी अवस्था पाहूया, वायू, ज्याला इंग्रजीमध्ये गॅसेस असं म्हणतो. वायू पदार्थांना स्वतःचा आकार नसतो. उपलब्ध असलेली सर्व जागा ते व्यापतात. म्हणजे एखाद्या खोलीमध्ये एखादा वायू असेल तर त्या खोलीचं जेवढं आकारमान आहे तेवढ्या आकारमानामध्ये ते वायू पसरलेला असतो. एखादा छोटासा डब्बा आहे, त्या डब्यामध्ये त्या खोलीतील हवा त्या डब्यामध्ये बसू शकते का, ज्याचे आकारमान खूप लहान आहे जर आपण त्या खोलीचा विचार केला तर तर डेफिनेटली तो वायू त्या डब्यामध्ये बसू शकतो. म्हणजे वायूला स्वतःचं आकारमान देखील नसतं. ज्या ठिकाणी ते ठेवलेले आहे त्या त्या ठिकाणचा त्या ठिकाणचे जेवढे आकारमान आहे तेवढ्या आकारमानामध्ये तो वायू समाविष्ट होऊ शकतो. आत्ताच मी सांगितलं की वायूला कुठलेही ठराविक आकारमान नसते. ज्या ठिकाणी तो वायू आहे त्या ठिकाणचा सर्व जागा त्या ठिकाणची सर्व जागा त्या वायूकडून व्यापली जाते. म्हणजे त्या आकारमाना आकारमानामध्ये तो वायू हा व्यापला जातो. भांड्यात बंदिस्त वायूवरील दाब कमी जास्त केल्यास त्याचे आकारमान कमी जास्त होते. हे महत्त्वाचे आहे. वायू वायूवरचा दाब हा आपण कमी किंवा जास्त करू शकतो आणि वायूवरचा दाब जर वाढवला तर त्याचे आकारमान कमी होते, दाब कमी केला तर त्याचे आकारमान हे वाढते. आता पाहूया पदार्थांचे अवस्थांतर कशा पद्धतीने होते. पदार्थांचे अवस्थांतर होते की नाही आणि जर करायचे असेल तर त्या ठिकाणी कशा पद्धतीने ते करता येईल. पदार्थांचे अवस्थांतर म्हणजे एखादा पदार्थ स्थायू अवस्थेत आहे, त्या पदार्थाला आपण द्रव अवस्थेत किंवा वायू अवस्थेत त्याचं अवस्थांतर करू शकतो की नाही, किंवा उलट पद्धतीने वायू अवस्थेत असलेल्या पदार्थाचं द्रव किंवा स्थायू अवस्थेमध्ये अवस्थांतर होऊ शकते की नाही याच्याविषयीची माहिती. तर पदार्थाला उष्णता दिल्याने किंवा त्यातील उष्णता काढून घेतल्याने पदार्थांचे अवस्थांतर होते.
या आकृतीमध्ये स्थायू पदार्थ, या स्थायू पदार्थाला उष्णता दिली तर त्याचे रूपांतर द्रव पदार्थामध्ये होतं. द्रव पदार्थाला थंड केले तर त्याचे रूपांतर स्थायू पदार्थामध्ये होते. द्रव पदार्थाला उष्णता दिली तर त्याचे रूपांतर वायूमध्ये होतं. वायू पदार्थाला थंड केले तर त्याचे रूपांतर द्रव पदार्थामध्ये होतं. एक उदाहरण घेऊया, पाणी. पाणी जर स्थायू अवस्थेत असेल तर त्याला आपण बर्फ म्हणजे आईस असे म्हणतो. या बर्फाला जर उष्णता दिली तर त्या ठिकाणी बर्फाचे रूपांतर पाण्यामध्ये होते. पाण्यामधली उष्णता काढून घेतली म्हणजे पाण्याला जर समजा आपण फ्रीजमध्ये ठेवलं म्हणजे काय केलं तर त्या पाण्याची उष्णता काढून घेतली तर त्या पाण्याचे रूपांतर हे परत बर्फामध्ये होतं. पाण्याला जर उष्णता दिली तर पाणी उकळायला लागतं आणि त्यानंतर पाण्याचं रूपांतर हे वाफेमध्ये होतं. वाफेला थंड केलं तर परत वाफेचं रूपांतर हे पाण्यामध्ये होतं. तर अशा पद्धतीने उष्णता देऊन किंवा उष्णता काढून घेऊन पदार्थांच्या अवस्थांचे रूपांतर किंवा पदार्थाचे अवस्थांतर हे घडवून आणता येते. आता पाहूया पदार्थांचे जे अवस्थांतर होतं त्याचे विविध उपयोग आहेत, त्यापैकी काही उपयोग आपण या ठिकाणी पाहूया. पहिला आहे पॅराफिन वॅक्स म्हणजे मॅ मेण मेण वितळवून आपण मेणबत्त्या तयार करू शकतो. त्यानंतर गोठवलेला कार्बन डायऑक्साईड ज्याला शुष्क बर्फ बर्फ किंवा त्याला इंग्रजीमध्ये ड्राय आईस असं म्हणतो आपण, तर या शुष्क बर्फाचा उपयोग आईस्क्रीम तयार करताना व ते थंड ठेवण्यासाठी उपयोग होतो. द्रवरूप नायट्रोजनचा उपयोग रक्तपेशी व पशूंचे रक्त टिकवून ठेवण्यासाठी होतो. वाळू वितळवून काच बनवली जाते. वाळूला इंग्रजीमध्ये सिलिका असे म्हणते, तर सिलिकापासून काच ही बनवली जाते. ही जी वाळू आहे ती सुरुवातीला वितळवतात आणि त्यानंतर त्याच्यापासून काच बनवली जाते. सोने, चांदी यांच्यापासून दागिने बनवण्यासाठी ही धातू सुरुवातीला वितळवले जातात आणि ज्या आकाराचे दागिने पाहिजे आहेत आपल्याला करायचे आहेत त्या आकाराच्या साच्यामध्ये हे वितळलेले सोने आणि चांदी ओतले जातात आणि त्यानंतर त्याला स्थायू अवस्था येईपर्यंत ठेवले जाते. एकदा स्थायू अवस्था त्या पदार्थांना म्हणजे त्या वितळलेल्या सोने आणि चांदी यांना आली की त्या ठिकाणी तो दागिना तयार होतो आणि त्या साच्यातून बाहेर काढ काढून घेऊ शकतो आपण.
त्यानंतर अवजारे बनवण्यासाठी लोखंड वितळावे लागते, हा सुद्धा एक उपयोग आहे. कुठलीही अवजारे लोखंडापासून बनवायची असतील तर सुरुवातीला लोखंडाला वितळवले जाते आणि त्यानंतर जसे सोने चांदी बनवण्यासाठी साच्याचा उपयोग होतो तशा पद्धतीने या ठिकाणी सुद्धा साच्याचा उपयोग करून विविध अवजारे किंवा विविध वस्तू लोखंडापासून बनवता येतात. आता पाहूया पदार्थांचे गुणधर्म. पहिला आहे ठिसूळपणा, ज्याला इंग्रजीमध्ये ब्रिटलनेस असं आपण म्हणतो. एखाद्या पदार्थावर पुरेसा दाब दिला असता जर त्याचे लहान लहान तुकड्यात किंवा कणात रूपांतर होत असेल तर अशा पदार्थांना ठिसूळ पदार्थ असे म्हणतात आणि पदार्थाच्या या गुणधर्माला ठिसूळपणा म्हणजेच ब्रिटलनेस असे म्हणतात. उदाहरणार्थ खडू, वीट, तुरटी, काच. आपल्याला माहिती आहे काच हा पदार्थ, हा काच याच्यावरती जर प्रेशर अप्लाय केलं म्हणजे दाब जर दिला तर काच ही फुटते आणि लहान लहान तुकड्यात त्याचे रूपांतर होते. तशाच पद्धतीने खडू आहे, वीट आहे. पदार्थांच्या असे लहानात लहान तुकडे होण्याच्या गुणधर्माला ठिसूळपणा असे म्हणतात. त्यानंतर आहे कठीणपणा, ज्याला इंग्रजीमध्ये हार्डनेस असं आपण म्हणतो. पदार्थावर ओरखाडे पडू देण्याच्या विरोधाला कठीणपणा असे म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ एक चिखलाचा गोळा जर आपण घेतला तर त्या चिखलाच्या गोळ्या गोळ्यावरती आपण सहजपणे ओरखाडे ओढू शकतो. परंतु जर आपण एखादा कठीण पदार्थ घेतला म्हणजे काच घेतली तर काचावरती सहजासहजी ओरखाडे पडत नाही. तर पदार्थाच्या ओरखाडे पडवून पडवून घेण्याच्या या विरोधाला त्या पदार्थाचा कठीणपणा असे म्हणतात. पदार्थाचा कठीण विरोध, ओरखाडे पडू देण्याचा पदार्थाचा जेवढा विरोध जास्त तेवढा तो पदार्थ कठीण, अशा पद्धतीने त्या पदार्थाचं वर्णन हे आपल्याला करता येईल. आत्ताच मी सांगितलं काचेवर ओरखाडे सहजासहजी पडत नाही म्हणून काच हा कठीण पदार्थ आहे. काचेपेक्षाही सर्वात कठीण कोणता पदार्थ आहे तर मित्रांनो पृथ्वीवरती अस्तित्वात असलेल्या विविध पदार्थांपैकी सर्वात कठीण पदार्थ आहे डायमंड म्हणजे हिरा. हिरा हा पदार्थ काचेपेक्षा सुद्धा कठीण आहे. म्हणून आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये पाहतो की काचेला जर कट करायचं असेल तर जे कटर वापरलेलं असतं त्या कटरचा जो समोरचं टोक आहे ज्याला आपण पॉइंट म्हणतो, हा पॉइंट हिऱ्यापासून बनवलेला असतो म्हणजे डायमंडपासून बनवलेला असतो.
त्यानंतरचा पदार्थाचा गुणधर्म आहे स्थितिस्थापकता, ज्याला इंग्रजीमध्ये इलॅस्टिसिटी असे म्हणतात. काही पदार्थांवर ताण किंवा दाब दिल्यास त्यांचा आकार बदलतो आणि ताण किंवा दाब काढून घेतल्यास ते पदार्थ मूळ स्थितीत परत येतात. पदार्थाच्या या गुणधर्माला स्थितिस्थापकता म्हणतात. आपल्याला माहिती आहे रबर रबर या पदार्थावर जर ताण दिला तर त्याचं तो पदार्थ त्याची जी लांबी आहे किंवा त्याचा आकार जो आहे तो वाढला जातो आणि त्याच्यावरचं दाब काढून घेतल्यानंतर परत तो आपल्या मूळ स्थितीमध्ये येतो. तर पदार्थाच्या म्हणजे रबराच्या या गुणधर्माला स्थितिस्थापकता म्हणतात. रबराप्रमाणे मित्रांनो जे मेटल्स आहेत म्हणजे धातू आहेत, सर्व धातूंमध्ये स्थितिस्थापकता हा गुणधर्म असतो. फक्त आपल्याला त्या पदार्थामध्ये झालेलं जे आकारमानामध्ये बदल आहे, त्या पदार्थाच्या आकारमानामधील बदल जो आहे, त्याच्या आकारामधील बदल, माफ करा आकारमानामध्ये नाही, त्या पदार्थाच्या आकारामध्ये झालेला बदल हा आपल्या डोळ्यांना तेवढ्या पद्धतीने दिसत नाही, तो खूप कमी पद्धतीने त्याच्या आकारामध्ये बदल झालेला असतो. परंतु सर्व धातू सर्व धातूंमध्ये स्थितिस्थापकता हा गुणधर्म असतोच. त्यानंतरचा पदार्थाचा गुणधर्म आहे घनता, ज्याला इंग्रजीमध्ये डेन्सिटी असं आपण म्हणतो. डेन्सिटी म्हणजे काय, तर एकक आकारमानाच्या पदार्थाचे वजन म्हणजे त्या पदार्थाची घनता. एकक आकारमानाचा एखादा पदार्थ असेल म्हणजे तो एक ग्रॅम असेल, माफ करा, तो एक सेंटीमीटर, एक घन सेंटीमीटर असेल, एक घनमीटर असेल किंवा अशा पद्धतीने एकक आकारमानामध्ये एखादा पदार्थ असेल तर त्या पदार्थाचं वजन म्हणजे त्या पदार्थाची घनता असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण म्हणतो लोखंडाची घनता ही सात दशांश आठ सात चार इतकी आहे. आठ सात दशांश आठ सात चार ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर इतकी आहे. याचा अर्थ काय झाला, तर सात एक घन सेंटीमीटर आकारमान असलेला लोखंडाचा तुकडा याचं वजन हे सात दशांश आठ सात चार ग्रॅम इतके आहे. त्यानंतरचा पदार्थाचा गुणधर्म आहे विद्राव्यता, ज्याला इंग्रजीमध्ये सोल्युबिलिटी असं आपण म्हणतो. पदार्थाच्या विरघळण्याच्या गुणधर्माला विद्राव्यता असे म्हणतात. उदाहरणार्थ पाण्यामध्ये साखर ही विरघळते, तर या पदार्थाच्या गुणधर्माला विद्राव्यता म्हणजे सोल्युबिलिटी असे म्हणतात.
त्यानंतरचा पदार्थाचा गुणधर्म आहे पारदर्शकता, ज्याला इंग्रजीमध्ये ट्रान्सपरन्सी असे आपण म्हणतो. ज्या पदार्थातून पाहिले असता पलीकडची वस्तू दिसते त्या पदार्थाला पारदर्शक पदार्थ असे म्हणतात. पदार्थाच्या या गुणधर्माला पारदर्शकता असे म्हणतात. उदाहरणार्थ काच. काच या पदार्थातून पाहिले असता आपल्याला पलीकडची वस्तू दिसते. याचाच अर्थ काच ही वस्तू ट्रान्सपरंट आहे, म्हणजे पारदर्शक आहे. परंतु एखादा प्लास्टिकचा तुकडा जर घेतला तर प्लास्टिकमधून मात्र आपल्याला पलीकडची वस्तू दिसत नाही. याचा अर्थ प्लास्टिक ही वस्तू पारदर्शक नाही, म्हणजे त्या वस्तूला अपारदर्शक म्हणजे नॉ नॉन ट्रान्सपरंट अशा पद्धतीने त्या वस्तूला संबोधले जाते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या भागामध्ये आपण पदार्थांच्या अवस्था, स्थायू, द्रव आणि वायू आणि त्यानंतर पदार्थांचे विविध गुणधर्म आपण पाहिले. हा भाग, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.